आर बसविली असती की. होय, कटआउट पाडून ठेवायचं म्हणजे बॅटरी डिस्चार्ज होत नाही. ते. ही आपली यशवंती. तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर काय आहे की दोन तीन कमेंट आम्हाला अशा आल्या की महाराष्ट्रात काय चाललंय बघा, तुमचं काय चाललंय किंवा समाजात काय चालू आहे. तर या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे. त्या माहीत असून सुद्धा न माहीत असल्यासारखं करणं म्हणजे काय आहे, तर मी काय <clears throat> मुद्दाम करत नाही, तर हे सगळं षडयंत्र आहे. म्हणजे पूर्व परिस्थितीबद्दल बोलत नाही मी, जे समाजात जे आरक्षणाविषयी काही चालू आहे समाजात म्हणा किंवा इतर ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात, माफ करा पण मी माझ्या कलेला तुम्ही माझ्या कलेला तुम्ही दाद दिली. आणि सांगायचं झालं तर मी काय एवढा मोठा नाही की मी जातीविषयक बोलू ना, आपण काय तसलं मानत नाही. पहिल्याच माझ्या व्हिडिओत एका बोललो की आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, फक्त माझ्या कलेला आणि कलेलाच तुम्ही प्रतिसाद द्या. तर राहिला विषय आता जी सध्याची परिस्थिती म्हणजे मराठवाडा विदर्भ, तर सांगू इच्छितो की मदत करायची खूप भावना आहे की बाबा वाटतं की तिथपर्यंत आपली मदत पोहोचावी, पण ह्याच्यात सुद्धा कसं आहे की आपलं असं म्हणावं असं कॉन्टॅक्ट नाही ते अजून, आणि ती मदत कडेपर्यंत पोहोचलंच कशावरून. आजकाल बघतोय मी न्यूज थ्रू असू दे किंवा रील थ्रू अनेक जण माणसं अशी मदत करतायत आणि चांगली गोष्ट आहे की आम्हालाही वाटतंय की बाबा मदत पोहोचावी, पण सध्या तरी कधीतरी नक्कीच भविष्यात तिकडे गाडी घेऊन गेलो ह्या आठ पंधरा दिवसात तर अवश्य मी मदत करणार माझ्या कॅपॅसिटीनुसार. म्हणजे फुलना फुलाची पाकळी मी का थोडी का होईना पण माझ्या परीने मी मदत करणार. आणि राहिला विषयी समाजात काय चालू आहे, तर खरं सांगायचं म्हणजे आता जास्त काही बोलत नाही, पण जाऊ दे, काय तो आपला कंटेंट नव्ह आणि माझ्या तुम्ही कलेला दाद दिल्या त्याबद्दल, त्यामुळं मी जातीवाचक किंवा त्या एक्स वाय झेड आणि कुठला विषय चालू आहे त्याच्याबद्दल मला काय बोलणं वावगं वाटत नाही. कारण की हे आता मागं सुद्धा लय मोठं राजकारण असतंय, माणसं उठवून बसवायची परत गप बसवायची, त्यामुळं ठीक आहे, वयाच्याच गोष्टी असत्या तर उशीर झाला असतं असं मला तरी वाटतंय. आणि एवढं भरकटत जे राजकारण चालू आहे ते झालंच नसतं या विषयावर. असो, तर लय काय लांबड लावत नाही. सध्या आपण आलेलो आहे ते आपल्या यशवंतीजवळ, आणि आजचा रूट काय नाही तरी पण पुण्याला जाऊन यायचं म्हणतोय. आता पुण्याचा रेग्युलर रूट काय दाखव दाखवणं मला काय बरोबर वाटत नाही, म्हणजे इथनं मागं सगळं व्हिडिओ पुण्यावर झाली ती. आणि कालच न्यूज बघितली काय तर खंबाटकी घाटात दरड कोसळलेली, ती हटवली सोडा आणि आता रूट चालू आहे. आज आहे रविवार, त्यामुळे म्हटलं जाता जाताच एक परवा दिवशीपासून आपलं ते एक उद्यापासून आपलं नवदुर्गा कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे चार दिवस तिकडच गाडी असणार आहे. आता आजच्या दिवस काय ग बसायचं म्हणून म्हणलं चला आपलं एक पुण्याची ट्रिप तर चक्कर तर मारून यावं. आणि आज बघा पुढली टायर पण बदलायची आहे ती. सध्या आहे आपण गावात आणि टायर आपण घेणार आहे ती ईश्वरपूरमध्ये. तर बघू कुठली टायर मिळते ती, काय मिळते ती, कुठं बदलायची. आता मला सगळेजण विचारते की दादा ही वर्दी कुठून आणली, तर सगळ्यांना सांगू इच्छितो की आमचे वडील होते एसटीत, म्हणजे दोन हजार अकरा बाराची गोष्ट आहे. आणि तेच आम्ही कपडे जपून ठेवलेली, ते आता कुठं आम्हाला वापरत यायला लागली. त्यामुळं एसटीची ही वर्दी नाही, ऑलरेडी शिवून घेतलेली आहे. आणि ही जी रेडियम दिसत आहे ते आपला एक खास मित्र आहे टेलर, त्यानंच हे सगळं नियोजन लावून दिलेलं आहे. त्यांना म्हणलं असं असं कर की वर्दीला रिफ्लेक्टर पाहिजेत, त्यामुळे ती एसटीची वर्दी नव्हं. त्यामुळं अनेक जण मला विचारतात की दादा एसटीची वर्दी आहे का, तर तसं नाही. ती एस टी महामंडळ एक लय मोठं प्रस्थ आहे आणि त्यांची वर्दी घालून गाडी चालवायची म्हणजे अजून आम्ही त्यात रुजू नाही, अजून नाही. म्हणजे आता काय त्यात कसा विषय झालाय, जागा सुटणार आहे त्या सुटणार आहे त्या सुटणार आहे ते हे आम्हाला पण माहिती आहे. पण आता ऑक्टोबर ऑगस्ट मध्ये सुटणार होत्या, अजून तर काही स्थगिती आली त्याला, आता कधी सुटते ते बघूया. अजून तर काही डेट फिक्स झालेली नाही. परत त्यात आणि एक बातमी अशी कळाली की त्या जागा आहे त्या म्हणजे काय म्हणा त्याला, काय टेम्पररी जागा आहे त्या, म्हणजे काय तर बेसिक चांगला आहे, खाजगी परमनंट जागा नाही त्या, परमनंट जागा सुटलेली नाही त्या, सुटणार नाही त्या काय त्या माहित नाही. पण बातमी तर ऐकली की ते टेम्पररी आहे, ते काय तर तीस हजार रुपये सुरुवातीला बेसिक आहे, म्हणजे सगळा पगार तीस हजार आहे असं काय तर काय आपण तिकडे अजून बघितलेलं नाही, त्यामुळे मला काही माहित नाही. आता काल दोन तीन दिवस झालं पाऊसच चालू होता, त्यामुळं बाहेरनच गाडी चकाचक केली ना, आतनं पण पोचा मारला खट्टमध्ये निर्म्यानं आणि सगळं डॅशबोर्ड वगैरे. हे आता कसं आहे तेवढंच आपलं अगरबत्तीच्या का नावानं होईना, पण आपलं कुलस्वामीचं असू दे किंवा देवादेवतांचं असू दे, तर नामस्मरण थोडं का होईना होतंय. ज्या वेळेस बघा गाडी स्टॉप होईल त्यावेळेस मोठ्या गाड्यासनी तर आपलं कटआउट पाडून ठेवायचं, म्हणजे बॅटरी डिस्चार्ज होत नाही. येस, तर आता जाऊया. आता इथं मस्तपैकी हँडल एक बसवून घेतो, म्हणजे पुढला पण व्ह्यू येतो या. आणि तुम्ही म्हणताय की गोप्रो, तर कुठल्या कंपनीचा घेऊ हे पण सांगा. गोप्रो घ्यायचाच आहे आपल्याला. डॅश कॅम आणि गोप्रो दोन वस्तू घ्यायच्या इथं.
मोसम धरून येऊ दे, काय मोडतोय काय.
आम्ही आलो आहोत Ganesh tyres, Ganesh traders, Apollo tyres. आता सगळेजण म्हणत होते की जेके टाका जेके टाका, पण म्हणलं मा ऑलरेडी जेके आहे ती गाडी पण जरा आपटत्या, जरा अपोलोची चव घेऊन बघूया. आता बघू, सुरुवातीला तर लावल्या गाडी घेतो आपली मस्तपैकी टायर बदलून. काय काय हे जोड घेतलाय बघा, हे बसला आपला. थोड्या वेळाने किंमत सांगतो सगळं झाल्यानंतर. आता याला बॅलन्सिंग आणि व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग लागलीच करून घ्यायचं आहे. लागलीच हवा पण चेक करूया बरं. लागलीच टिपणी म्हणलं खराब आहे, काढून घ्यावी. कामात काम केलेलं बरं असतंय. टायर फिटिंग करून झाला, आता बॅलन्सिंग चाललंय बघा. आता जी स्टिपणी आहे ती काढल्या, आता या दोन्हीतला कुठला तर चांगला बघून टाकतो. हे दुसरा फिटिंग करायचा चाललाय. काम कसं खट्ट असलं म्हणजे आता पायतान चांगलं व्हायला लागलंय हो. अजून एका महिन्यानं पुढे मागली दोन टाकायची. हे हो आता दुसरा टायर निघाला. होय, जसं मोठ्या गाड्यांना ब्रेक सिस्टम असते तसं त्या गाडीला पण आहे. बारक्या गाड्यांना जशी असते म्हणजे ब्रेक पॅड टाकायला लागते त्याला. आर बसविली असती की भावांची मदत बघितली का, टिपणी सुद्धा अडकून द्यायला लागलीच. आभार आहे भावानो. लागलीच म्हणलं मागलं पण हात मारून घेऊ दे, भावाने कशालाच हात लावून दिला नाही. काय म्हणला? होय ना, माग गाड्या बघा, हे बघा सगळी सोय आहे इथं. मेन हायवेला असून सुद्धा बघा दुकानाचे दुकानातली पोरं आहे ती शोरूम मधली. हे अपोलो टायरचं मेन शोरूमच आहे. ती सुद्धा सफाई चांगली.
असं केलं की काय होतं माहिती आहे का, एकतर टायर कुठनं झिजत नाही ती आणि टायरांची लाईफ वाढती. पण दुसरी गोष्ट म्हणजे गाडी व्हायबल जी होती त्याला मेन कारणीभूत ठरतं ती गाड्यांचं व्हील अलाइनमेंट. त्यामुळे वेळच्या वेळी केलं की बरं असतंय. आता टायर पण बदलायची होती, लागलीच म्हटलं आपलं आलोच तर आपलं व्हील अलाइनला व्हील अलाइनमेंटला पण गाडी लावून घेऊया. सगळे ऑपरेटिंग करते आणि भाऊ आपल्या भागातलाच आहे, त्यामुळे काय विषय नाही. एक आहे ऐतवड्याचा, आपलं एक आहे कराडचा, एक आहे शिरायाचा आणि एक आहे बोरगावचा. अरे बा कसं आहे, व्यवसायात उतरलं पाहिजे हो, त्याशिवाय करणार कसं ना, आपण कधी पुढे जायचं. सगळं सेन्सरवर ऑपरेटिंग होतंय बघा. आता गाडी हलवायला लागली ती मागं पुढं, म्हणजे इथं वावगं काय नाही जो. बघा चारे पण चाकाचा आपण करायला लागलो बघा, गाडी पुढे यायला लागली अहो. तर ह्याला प्रॉपर काम आणि प्रॉपर बेस कसा आहे, कामात क्वालिटी असली की पब्लिक येतच हो. प्रत्येक कामात बघा एकाहत्तर शाहीर असतो, त्यातलाच आपला एक भाऊ. म्हणजे नाव काय तुझं भावा? शाहरुख मिस्त्री. गाव कुठलं? हे भाऊ गावा भाऊ कराडचा आहे आणि कामात खरंच क्वालिटी आहे. ते स्टेअरिंग हलवायचं चाललंय बघा आणि एरर कुठं आहे ते दिसतंय बघा. तर फॉल्ट कुठं आहे ते लगेच लक्षात येत. हे एंडचा काय प्रॉब्लेम असेल काय असेल तर ती चेक करायला लागली.
सोन्या पकडाय बाय.
सोन्या पकड दे. तर दुबईला जाऊन आलोय, सगळीकडे थडकून आलोय आणि आता हेच धंदा काल चालू केलाय. बास झालं म्हणलं आपलं आपल्या भागात आपल्या माणसाच्यात नाही राहावं. दुबईला खर्च आला बघा सगळा मिळून मला सत्तर हजार रुपये. होय, मी सगळे शॉर्टकट हुडकत गेलेलो. आपला सोशल मीडियाचा काय उपयोग आहे का नाही? ए काय आलं एंड मध्ये प्रॉब्लेम आहे?
नाही, एंड काढून दोन थ्रेड पुढे टाकायचं, म्हणजे ते अलाइनमेंट सेंटर येते. आता आतनं मार जातो टायर, ते बाहेर काढणार नाही टायर.
हा, एक महत्वाचं सांगायचं झालं तर ज्यावेळेस तुम्ही कुठली पण सेकंड हँड गाडी खरेदी करशीला किंवा करायचा असशीला तर कायम लक्षात ठेवा, तर गाडी अशी रॅम्पवर घालायची आणि खालीनं पूर्ण अशी चेक करून घ्यायची. आता ज्यावेळेस आमचा व्यवहार झाला त्यावेळेस आम्ही चेक केलेलीच, पण कधी तुम्ही भविष्यात गाडी घेशीला तर हे नेमकं बघत जावा, ते साडासाडीचं प्रमाण जास्त असते काही. हा, आवड आवड असली तर सवड होती.
आव- मनात आवड असली तर सवड निर्माण होती.
बरोबर आहे दादा.
आता गावला माणूस कसा थांबाय? आता काय मी काही तर मारलाय का मोबाईल काढलाय थांबाय कशात असतो?
गावलो ते गावलो, रॅम्प मध्ये गावलो.
काल मारलाय तुम्ही ती बिस्लरीचा बॉक्स घेऊन तुम्ही निघालाय बघा, आणि त्याचं तुम्ही काल मारलाय.
हा
मी बिस्लरीचं पाणी पहिलंच भाड आहे म्हटला गाडीचं.
होय होय, नाही कंटिन्यू सर्रास देतोय आज मी.
हा असाच फोटो घेतो म्हणजे तुम्हाला काळा होत्यात आठवण राहावा.
ओके, हाय असा मारा, काय प्रॉब्लेम नाही.
काय त्या ह्याच्यात फोटो बघा कसा आलाय.
झालं बघा टाईट करून. दादा गाठ पडले म्हणले थांब तुझा नंबर. आता कसा आहे, दोन तीन नंबर आहे, त्यात एक प्रायव्हेट आहे तो आपला दिला. समोर भेटल्यावर देतोच, काही विषय नाही.
नंबर द्या, द्या, हे लावा द्या.
प्रोफाईल पिक्चर दाखवा. नंबर मात्र जोरात सेव्ह केलाय जा. चालायचं.
या की चहा घेऊया.
च्या थांबा की जाऊया थोड्या वेळाने, सगळीच घेऊन जाया. झालं एकदाची बघा फिक्स झालं ना? ओके, गाडी माग घ्यायची तेवढंच आपलं आहे की नाही?
गरीबाचं घ्या, चांगलं आहे
होय होय. कोयना हॉस्पिटलच्या खालीच बघा माळे रेस्टॉरंट. हे आपलं कापूस खेडकर दात आहे ती.
आणि सगळं स्वतः बनवतात. आत घ्या की बाहेर,
आणि ओपन किचन आहे, सगळं स्वतःच आहे बघा यांचं.
स्वतः मॅन्युफॅक्चर सगळं
स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आणि
स्वतः लागतात मालक.
हो, हे ओपन किचन असल्यामुळं काय इथं ऑल ऑफिस काय नाही.
नाद पाहिजे हो, नाद आहे.
नाद पाहिजे, नाद पाहिजे प्रत्येक गोष्टीचा.
मालक घ्या, मालक मालक.
आणि योगायोगानं म्हणजे साहेब आलेलं ते आमच्या लग्नाला, ते आम्हालाच माहित नाही. <laughs> हो, चहा घ्या की तुम्हाला.
मी नाही बाबा, मी चालत नाही.
हा म्हणजे ही बेस आहे. पेठ नाका सांगली रोडलाच बघा ही कोयना हॉस्पिटल आहे हे, आणि त्याच्या खालीच बघा ही माळे रेस्टॉरंट. I I I चौघ जण लागा पोलीस धरतील.
नाही, चौघ नाही, तिघं. ए चुटकी नको, थांब जरा. या- चुटकी नको बा.
हे असू दे घे, त्याला घ्या. मग त्याला सोडून या आणि मला न्यायला या, नाही मी येतो चालत. आमच्याकडे काय आहे गरीबाकडे.
हा गरीब रील स्टार आहे सा.
हा दोन हाना रेस्टॉरंट म्हणा असा आवाज चालला.
हा दोन हाना ऍपल आमचं बघा साधं
अहो ही दंडक्यातलं पैसे कुठं आहे दंडक्यातलं?
टणक वाटलं या.
तर व्हील अलाइनमेंट झालं, बॅलन्सिंग झालं आणि आपल्याला टायर पडली बघा बरोबर तेरा हजार पाचशे ला, म्हणजे साडेसहा हजार रुपयाला एक टायर पडला. डिस्काउंट वगैरे देऊन मालकाने चांगली ऑफर दिली आणि एक वेळ अवश्य भेट द्या, खरंच चांगला आहे. म्हणजे हर प्रकारचं टायर मिळते ती, टू व्हीलर पासून ते मोठे कमर्शियल जेवढ्या पण गाड्या आहेत तेवढ्या सर्व प्रकारचं टायर तिथं मिळते ती आणि डिस्काउंट मध्ये मिळते ती. असं काय नाही जो कसं आहे की अमेरिकेने काही टॅरिफ का काहीतरी कमी केलंय का नाही, आपलं टॅरिफ दर वाढवल्यामुळं आता गाड्यांचं पण आणि टायरांचं पण बघा दर कमी यायला लागली ती. हळूहळू आता पोझिशन कशी होत्या बघू.
आता या सुद्धा गाड्यातनी सुद्धा भरपूर डिस्काउंट चालू केला. तर आता आज आहे रविवार, आता पेठ नाक्यावरच आहे आम्ही. आता बघतो काय होतंय पोझिशन, नसेल तर आपलं घरी नेऊन नेऊन लावणे. काय आहे की नवरात्री असल्यामुळं, म्हणजे आता सण चालू असल्यामुळं माणसं काय पब्लिक काय बाहेर पडत नाही. तर आता बघतो. आणि व्हिडिओ खूपच लांब झाला, तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचाच मनपूर्वक आभारी आहे. आता जमलं तर मग पुण्याचा व्हिडिओ बनवतो, कारण की आता पोझिशन तर काय फोन लावलेला, रस्ता तर काय चालूच आहे आणि रस्त्याचं काम तर काय दाखवायसारखं काहीच नाही हो. आहे ते अशा भरपूर गोष्टी, पण आता सध्या आपण रूटला जाणार आहे, तर तो काय व्हिडिओ बनवत नाही, एक शॉर्ट बनवून टाकतो. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचाच मनपूर्वक आभारी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.